मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला समांतर आरक्षणाविषयी 25 जानेवारी 2024चा जे काही शासन परिपत्रक आहे त्या परिपत्रकाविषयी चर्चा करायची आहे. आणि या शासन परिपत्रकामध्ये समांतर आरक्षण किती पर्सेंट आहे आणि ते जे समांतर आरक्षण त्यांनी दिलेलं आहे त्या प्रवर्गातील समांतर आरक्षणाच्या जर जागा समजा मिळाल्या नाहीत, म्हणजे उमेदवार जर मिळाले नाहीत, तर त्याचा जो कन्व्हर्टेड राऊंड बनतो, समांतर आरक्षणाचं रूपांतर कशा प्रकारे करायचं हे त्यांनी थोडेसे मार्गदर्शक तत्व याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे, हे लक्षात घ्या. हे जे परिपत्रक निघालेलं आहे हे 25 जानेवारी 2024 आहे, म्हणजे लेटेस्ट हे परिपत्रक निघालेलं आहे. हे शासनाने समांतर आरक्षणाविषयी काढलेलं आहे. याच्यामध्ये समांतर आरक्षणाचं पर्सेंटेज सुद्धा त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. त्यानंतर समांतर आरक्षणाचे उमेदवार जर मिळालेले नाहीत तर मग त्याचं कन्व्हर्शन कशा प्रकारे करायचं याचे काही टप्पे दिलेले आहेत. पहिला टप्पा आहे, दुसरा टप्पा आहे आणि तिसरा टप्पा आहे. या तिन्ही टप्प्याची आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा सुद्धा करायची आहे. चला तर मग हा पूर्ण जे परिपत्रक आहे किंवा पूर्ण GR आहे हा आपल्याला यावर चर्चा करण्यासाठी किंवा हा GR आपल्याला पूर्ण समजावून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि मला अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला त्याला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. मग आता जास्त वेळ न घालवता हा GR मी इथं स्क्रीनवर शेअर करतो. आपण त्या पूर्ण GRचं रीडिंग करू आणि त्याच्यामधले काही महत्वाचे जे टप्पे आहेत त्यावर आपल्याला चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करायची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तर मग तो GR आहे, तो GR आहे 26 जानेवारी 2024चा. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाचा हा निघालेला GR आहे आणि या GR मध्ये त्यांनी काय दिलेलं आहे ते आपल्याला बघायचं आहे. दिनांक 25 जानेवारी 2024चा लेटेस्ट आलेला हा GR आहे. यामध्ये त्यांनी या परिपत्रकामध्ये राज्यात शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी मागासवर्गीयांसाठी आरक्षण धोरण लागू आहे. हे आरक्षण सामाजिक आरक्षण असून त्याला उभे आरक्षण व्हर्टिकल रिझर्वेशन म्हटले जाते. त्याचप्रमाणे काही विशेष घटकांना सुद्धा आरक्षण ठेवण्यात आले आहे, त्याला समांतर किंवा आडवे आरक्षण, त्यालाच इंग्लिशमध्ये आपण हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असं म्हणतोय. हे एक व्हर्टिकल आरक्षण आहे आणि या व्हर्टिकल आरक्षणामध्येच त्यांनी समांतर आरक्षण ठेवलेलं आहे, हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे मित्र. त्यानंतर सध्या स्थितीत राज्यात शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी असलेले सामाजिक व समांतर आरक्षणाची टक्केवारी खालीलप्रमाणे आहे. बघा, याच्यामध्ये सामाजिक आरक्षणाची टक्केवारी सुद्धा त्यांनी दिलेली आहे टेबलमध्ये आणि समांतर आरक्षणाची टक्केवारी सुद्धा दिलेली आहे. तर आपण एकदा या टक्केवारीवर सुद्धा आता दिलेला आहे तर चर्चा करू. हे सर्वांना माहित आहे, पण तरीही एकदा यावर आपल्याला आता चर्चा करायची आहे. बघा, इथं सामाजिक आरक्षण लेफ्ट साइडला दिलेलं आहे आणि राईट साइडला यांनी समांतर आरक्षण दिलेलं आहे आणि हे प्रत्येक शिक्षक उमेदवारांना माहित असणं गरजेचं आहे. बघा, अनुसूचित जाती 13% हे सर्वांना माहित आहे. त्यानंतर 2 नंबर अनुसूचित जमाती 7% आहे, विमुक्त जाती अ 3% आहे, भटक्या जमाती ब 2.5% आहे, भटक्या जमाती क 3.5% आहे, भटक्या जमाती ड 2% आहे. त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग 2% आहे, इतर मागास प्रवर्ग 19% आहे आणि आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक हे 10% आहे. आणि हे असं आरक्षण आहे, एकूण आरक्षण आहे 62%. खुल्ला अराखीव प्रवर्ग आहे 38%. त्याच्यानंतर याच्यामध्येच त्यांनी समांतर आरक्षण आणि त्याची टक्केवारी मित्र दिलेली आहे. महिला 30% आहे, माजी सैनिक फक्त क व ड या पदांवरच 15%, दिव्यांग 4%, खेळाडू 5%, प्रकल्पग्रस्त फक्त क व ड च्याच पदांकरिता आहे ते दिलेलं आहे त्यांनी 5%, भूकंपग्रस्त फक्त क व ड च्या पदावर 2%, पदवीधर अंशकालीन 10%, अनाथ 1%, एकूण 72% आरक्षण हे समांतर आरक्षण आहे, लक्षात घ्या. आणि हे जे 72% आरक्षण आहे हे या सामाजिक आरक्षणामधून दिल्या जाते, हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे, ते वेगळं नाही. आता याची अंमलबजावणी कशी करायची आणि हे जे समांतर आरक्षणाचे उमेदवार आहेत हे उमेदवार जर मिळाले नाही तर त्याचं कन्व्हर्शन कसं करायचं, ज्याला आपण रूपांतरित फेरी म्हणतो, ते रूपांतरित फेरी कशी तयार करायची या बाबतीत त्यांनी याच्यामध्ये काही शॉर्टकट्स मार्गदर्शक टप्पे दिलेले आहेत, त्यावर सुद्धा आपल्याला इथं आता चर्चा करायची आहे. तर हा GR आता सविस्तर महत्वाचा GR आहे, त्यामुळे या पूर्ण GRचं वाचन आपण करणार आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांनी रिट याचिका क्रमांक 40671998 प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनिल कुमार गुप्ता विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य आणि इतर या प्रकरणी दिलेल्या न्याय निर्णयास अनुसरून समांतर आरक्षणाबाबत मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याचे आदेश दिले. त्यानुसार संदर्भ क्रमांक 1 अन्वये दिनांक 16/3/1999 रोजी समांतर आरक्षणासाठी कंपीकृत समांतर आरक्षण धोरण लागू करण्यात आले. तदनंतर संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 19/10/2007 अन्वये दिव्यांग, अपंग व महिला व बाल विकास विभागाच्या संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 23/8/2021 अन्वये अनाथ या घटकास कंपीकृत समांतर आरक्षणाऐवजी एकूण समांतर आरक्षण धोरण लागू करण्यात आले. पुढे त्यांनी म्हटलंय, समांतर आरक्षण धोरणाची कार्यपद्धती ही या विभागाकडून दिनांक 16/3/1999 नुसार निश्चित करण्यात आली आहे. तसेच त्यात दिनांक 13/8/2014 व दिनांक 19/12/2018 अन्वये काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. तसेच दिनांक 3/10/2016 अन्वये विशेष घटकांसाठी समांतर आरक्षण धोरण लागू करण्याबाबतची कार्यपद्धती व अंमलबजावणी या संदर्भात संबंधित प्रशासकीय विभाग घोषित करण्यात आले आहेत. उदाहरणार्थ महिला व अनाथ आरक्षण हे महिला व बाल कल्याण विकास विभाग, खेळाडू आरक्षण शालेय शिक्षण व क्रीडा विभाग इत्यादी. याच्यामध्ये मित्रो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग सुद्धा आहे. त्यामुळे हा GR आपले जे शिक्षक बांधव आहेत किंवा शिक्षक उमेदवार आहेत यांना माहित असणं आवश्यक आहे. याच्यामधल्या महत्वाच्या मुद्द्यावर आपण चर्चा करू आणि आपल्या दृष्टिकोनातून म्हणजे शिक्षक उमेदवाराच्या दृष्टिकोनातून जे मुद्दे महत्वाचे नाहीत त्याचं फक्त आपल्याला रीडिंग करायचं आहे. याच्यामध्ये जे महत्वाचे मुद्दे आहेत ते पुढे त्यांनी टप्पे दिलेले आहेत, त्या टप्प्यावर आता आपण जाणार आहे. बघा, पुढचे महत्वाचे टप्पे आहेत ते महत्वाचे टप्पे आपल्याला याच्यामधले बघायचे आहेत. इथून फार महत्वाचे आहे आपल्यासाठी. समांतर आरक्षणासाठी राखीव असलेल्या जागांवर नियुक्तीसाठी खालील कार्यपद्धती अनुसरण्यात यावी, हे सगळ्यात महत्वाचं आहे. हे त्यांना असं म्हणणं आहे की समांतर आरक्षणासाठी राखीव असलेल्या ज्या काही जागा आहेत त्यावर नियुक्ती करण्यासाठी जी काही कार्यपद्धती आहे ती त्यांनी खाली दिलेली आहे. आणि या कार्यपद्धतीमध्येच त्यांनी असं दिलेलं आहे की इनकेस जर समजा समांतर आरक्षणाचे उमेदवार मिळालेले नाही तर मग पुढं काय करायचं, ती सुद्धा याच्यामध्ये त्यांनी कार्यपद्धती दिलेली आहे. त्यामुळे आपल्याला हा GR हे परिपत्रक जे आहे जानेवारी 2024 लेटेस्ट निघालेलं परिपत्रक आहे ते आपल्यासाठी मित्र हो महत्वाचं आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्याच्यामुळेच आपण या परिपत्रकावर चर्चा करीत आहोत.
बघा, समांतर आरक्षणासाठी राखीव असलेल्या जागांवर नियुक्तीसाठी खालील कार्यपद्धती अनुसरण्यात यावी. आता याच्यामध्ये यांनी अ दिलेला आहे, म्हणजे हा प्रथम टप्पा आहे. असे तीन टप्पे यांनी दिलेले आहेत. प्रथम टप्प्यामध्ये पूर्ण आरक्षण लागू करण्यासाठी काय करावं हे त्यांनी दिलेलं आहे. द्वितीय टप्प्यामध्ये त्यांनी जर समजा समांतर आरक्षणाच्या जागा मिळालेल्या नाहीत तर त्याचं कन्व्हर्शन कशा प्रकारे करावं ते सुद्धा यामध्ये दिलेलं आहे. आणखी एक तृतीय टप्पा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. आणि हे तिन्ही टप्पे आपली जी शिक्षक भरती आहे, जे आता आपण ज्याच्याविषयी चर्चा करतोय की सर कन्व्हर्टेड राऊंड केव्हा येणार आहे, कन्व्हर्टेड राऊंड केव्हा येणार आहे, तर त्या कन्व्हर्टेड राऊंड बाबतीत हे तीन टप्पे आपल्यासाठी, ही जी आपली सध्या शिक्षक भरती सुरू आहे त्या शिक्षक भरतीसाठी हे तीन टप्पे महत्वाचे आहेत. त्यामुळे आपण या तीन टप्प्यावर फार काही वेळ न घालवता आपल्याला याच्यावर डिटेल चर्चा करायची आहे. मित्रांनो, GRच्या प्रत्येक लाईन हे एक दोन वेळा आपल्याला वाचल्यानंतरच त्याच्याविषयीचा अर्थ कळतो, अन्यथा GR समजून घेणं फार कठीण जाते. ते अधिकारी लोकच चर्चा करून तो GR समजून घेतात, पण आपण जे सर्वसामान्य असतो याच्यामध्ये आपल्याला जेव्हा एखादा GR समजून घ्यावा लागतो तेव्हा त्याचं रिडिंग एक वेळा दोन वेळा केल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही मुद्दे असतात त्या मुद्द्यावर आपल्याला सखोल चर्चा करावी लागते. हे फार इथं महत्वाचं आहे. म्हणून पुनश्च एकदा 5 नंबरचा जो पॉइंट आहे तो आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. समांतर आरक्षणासाठी राखीव असलेल्या जागांवर नियुक्तीसाठी खालील कार्यपद्धती अनुसरण्यात यावी. बघा, पहिला टप्पा, प्रथम टप्पा कसा असतो याच्यामधला समांतर आरक्षणाचा. खुल्या प्रवर्गातील अराखीव पदे उमेदवारांची गुणवत्तेच्या निकषानुसार निवड यादी तयार करावी. या यादीत खुल्या प्रवर्गात गुणवत्तेच्या आधारावर मागासवर्गीय उमेदवारांचाही अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा, भज, मीमा प्र, ई मा ब म्हणजे इतर मागासवर्गीय EWS. त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही समांतर आरक्षणाची अंमलबजावणी करणार तेव्हा तुम्हाला लिस्ट कशी लावायची हे त्यांनी सांगितले. मेरिट टेस्ट जे आपण म्हणतो की निवड यादी कशी लावायची, तर त्यांचं असं म्हणणं आहे सर्वात अगोदर तुम्ही खुल्या प्रवर्गाची निवड यादी लावायला पाहिजे. आणि खुल्या प्रवर्गासाठी किती पर्सेंट आहे तर एकूण जागेच्या 38% आहे, ते वर टेबलमध्ये त्यांनी दिलेलं आहे. मग हे 38% उमेदवार जे खुल्या प्रवर्गाचे असतात ते कसे घ्यायचे, तर त्याला ओपन कॉम्पिटिशन असं म्हणतो. ते गुणानुक्रमे आपल्याला घ्यावं लागतात. तिथं त्यांचे फक्त गुण पाहिल्या जातात, तिथं ते कोणत्या प्रवर्गाचे आहेत ते बघितल्या जात नाही, म्हणून त्याला ओपन कॉम्पिटिशन असं म्हणतात. म्हणजेच 38% मध्ये हे सुद्धा उमेदवार येतात, अनुसूचित जातीचे पण येतात, अनुसूचित जमातीचे पण येतात, विजा पण येतात, भज येतात, विशेष मागास प्रवर्गाचे पण येतात, इतर मागास प्रवर्गाचे पण येतात आणि EWS चे पण येतात.
हे सर्व उमेदवार त्याच्यामध्ये येतात, कारण ती ओपन कॉम्पिटिशन आहे. म्हणजे एकावर एक असे अर्ज लावलेले आहेत, आपण गुणवत्तेनुसार आपल्याला हे अर्ज लावायचे आहेत, पण त्यातून आपल्याला 38% जे काही येईल त्याचा जो आकडा आहे तो बाहेर काढला जातो, हे लक्षात घ्या. म्हणजे खुल्या प्रवर्गाच्या 38% जागा कशा भरल्या जातात, तर त्यामध्ये मागासवर्गीय प्रवर्गाचे लोक सुद्धा खुल्या प्रवर्गामध्ये गुणानुक्रमे येऊ शकतात आणि येतातच, हे इथं महत्वाचं आहे. त्यानंतर पुन्हा यांनी दिलेलं आहे म्हणजे समावेश होईल. या यादीत समांतर आरक्षणानुसार उमेदवारांची संख्या पर्याप्त असेल तर कोणताही प्रश्न उद्भवणार नाही. ही जी यादी तयार करायची आहे या यादीमध्ये जर समांतर आरक्षणानुसार भरण्यात जे काही जागा आपल्याला भराव्या लागतात त्या उमेदवाराची संख्या जर पर्याप्त असेल तर मग कुठलाच प्रश्न त्यांचं असं म्हणणं आहे निर्माण होत नाही, म्हणजे उद्भवणार नाही आणि त्यानुसार पदे भरावीत. जर या यादीत समांतर आरक्षणानुसार आवश्यक उमेदवारांची संख्या पर्याप्त नसेल तर समांतर आरक्षणाची पदे भरण्याकरता सदर यादीतील आवश्यक पर्याप्त संख्ये इतके शेवटचे उमेदवार वगळून पात्र उमेदवारापैकी आवश्यक पर्याप्त संख्ये इतके समांतर आरक्षणामधील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार घेणे आवश्यक आहे. हा एक मुद्दा आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचा आहे. एकदा वाचल्यानंतर समजत नाही, एक एक दोन दोन वेळा वाचल्यानंतर आपल्याला हे मुद्दे समजतात. म्हणजे त्याने असं म्हटलंय की या यादीत समांतर आरक्षणानुसार उमेदवारांची संख्या पर्याप्त असेल तर कोणताही प्रश्न उद्भवत नाही आणि त्यानुसार पदे भरावीत. जर या यादीत समांतर आरक्षणानुसार आवश्यक उमेदवारांची संख्या पर्याप्त नसेल, म्हणजे तोच प्रश्न आता निर्माण झालेला आहे शिक्षक भरतीमध्ये की समांतर आरक्षणानुसार भरणाऱ्याची जे काही पदं आहेत, जे काही म्हणजे पद होते त्याचे जे उमेदवार आहेत ते पर्याप्त नाहीत शिक्षक भरतीसाठी. मग पर्याप्त नसल्यामुळे त्यांच्या ज्या समांतर आरक्षणाच्या 5,500 जागा जवळपास रिक्त राहिलेल्या आहेत. मग त्या रिक्त राहिलेल्या जागा कशा भराव्यात या बाबतीत त्यांनी याच्यामध्ये सूचना केलेली आहे. म्हणून मी हा मुद्दा पुन्हा पुन्हा एकदा याचं रीडिंग करू आपण. यांचं असं म्हणणं आहे की या यादीत समांतर आरक्षणानुसार उमेदवारांची संख्या पर्याप्त असेल तर कोणताही प्रश्न निर्माण होणार नाही, उद्भवणार नाही, त्यानुसार ते पदे भरावीत. जर या यादीत समांतर आरक्षणानुसार आवश्यक उमेदवारांची संख्या पर्याप्त नसेल तर समांतर आरक्षणाची पदे भरण्याकरता सदर यादीतील आवश्यक पर्याप्त संख्ये इतके शेवटचे उमेदवार वगळून पात्र उमेदवारापैकी आवश्यक पर्याप्त संख्ये इतके समांतर आरक्षणामधील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार घेणे आवश्यक आहे, हे यांनी पहिल्या टप्प्यामध्ये सांगितलेलं आहे. मग दुसरा टप्पा काय म्हणतो याच्यामधले ब मध्ये काय त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर प्रत्येक सामाजिक आरक्षणाच्या प्रवर्गातील उमेदवाराच्या निवड याद्या तयार कराव्यात.
त्यानंतर काय करायचंय आपल्याला, जे काही सामाजिक आरक्षण आहे त्या सामाजिक आरक्षणाच्या निवड याद्या त्यांना तयार करायच्या आहेत. पण त्याच्यासाठी त्यांनी एक हिंट दिलेली आहे, जे उमेदवार यापूर्वीच टप्पा अ मध्ये सामील झाले असतील त्यांना या यादीतून वगळावे. म्हणजे टप्पा अ मध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते उमेदवार ओपन कॉम्पिटिशन्स मध्ये आलेले आहेत. ते जरी सामाजिक आरक्षणामधले असले तरीही ते ओपन कॉम्पिटिशन्स मध्ये आलेले आहेत. त्यामुळे त्या उमेदवाराचा विचार दुसऱ्या टप्प्याच्या यादीमध्ये करू नका आणि सरळ सामाजिक आरक्षणाची जी काही टक्केवारी असेल त्या टक्केवारीनुसार ती यादी लावायची आहे त्यांना. म्हणजे हा दुसऱ्या टप्प्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे. तिसरा टप्पा काय म्हणतोय बघा, वरील ब नुसार तयार करण्यात आलेल्या याद्यांमध्ये सामाजिक आरक्षणातील सोशल रिझर्वेशन प्रत्येक प्रवर्गाच्या विहित टक्केवारीनुसार अ येथे विशद केलेल्या कार्यपद्धतीनुसार समांतर आरक्षणाचे पुरेसे उमेदवार समाविष्ट करावेत, मात्र असे करताना सामाजिक प्रवर्गांतर्गत राहावे. म्हणजेच जे समांतर आरक्षणाचे उमेदवार आहेत ते त्याच सामाजिक प्रवर्गामधलेच भरल्या गेले पाहिजेत, त्या निवड यादीमध्ये आले पाहिजेत. हे सुद्धा त्यांनी इथं महत्वाचा टप्पा, त्यांनी तिसरा टप्पा दिलेला आहे. समांतर आरक्षण हे सामाजिक आरक्षणाअंतर्गत असून सामाजिक आरक्षणावर वाढीव म्हणून गणण्यात येऊ नये. जे काही समांतर आरक्षण आहे ते त्या सामाजिक आरक्षणामधलंच आहे, त्याला वाढीव म्हणून गणण्यात येऊ नये, हे सुद्धा यांनी इथं स्पष्ट दिलेलं आहे. समांतर आरक्षण एका सामाजिक आरक्षण प्रवर्गातून दुसऱ्या सामाजिक आरक्षण प्रवर्गात स्थलांतरित करता येणार नाही. एका सामाजिक आरक्षणाअंतर्गत समांतर आरक्षणासाठी घटकनिहाय राखून ठेवण्यात आलेल्या जागेवर सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे संबंधित समांतर आरक्षण घटकासाठी निश्चित केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करून त्या त्या सामाजिक प्रवर्गात गुणवत्तेवर देण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. हा मुद्दा सुद्धा सध्या आपल्या शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे मित्र, हे लक्षात घ्या. काय म्हटलंय त्यांनी इथं, समांतर आरक्षण, समांतर आरक्षण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे मित्र. बघा, समांतर आरक्षण एका सामाजिक आरक्षण प्रवर्गातून दुसऱ्या सामाजिक आरक्षण प्रवर्गात स्थलांतरित करता येणार नाही. म्हणजे ज्या प्रवर्गाचं समांतर आरक्षण आहे ते त्याच प्रवर्गातून भरावं लागते, ते दुसऱ्या प्रवर्गामध्ये आपल्याला त्याला स्थलांतरित करता येत नाही. हे इथं उल्लेखनीय आहे. म्हणजे एक्झाम्पल जर घेतला आपण तर ओबीसी आहे आणि ओबीसी मध्ये 30% महिला आरक्षण आहे. 30% आरक्षण जर महिलांचं समजा आपल्याला मिळालं नाही तर मग ते आपल्याला दुसऱ्या प्रवर्गामध्ये त्याला स्थलांतरित करता येत नाही, ते त्याच प्रवर्गातून भरावं लागते. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. समांतर आरक्षण एका सामाजिक आरक्षण प्रवर्गातून दुसऱ्या सामाजिक आरक्षण प्रवर्गात स्थलांतरित करता येणार नाही. एका सामाजिक आरक्षणाअंतर्गत समांतर आरक्षणासाठी घटकनिहाय राखून ठेवण्यात आलेल्या जागेवर सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे संबंधित समांतर आरक्षण घटकांसाठी निश्चित केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करून त्या त्या सामाजिक प्रवर्गात गुणवत्तेवर देण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. म्हणजे जर समांतर आरक्षणाचे उमेदवार एका सामाजिक प्रवर्गातील मिळालेले नसले तर ते त्याच प्रवर्गातून दुसऱ्या उमेदवाराची निवड गुणवत्तेनुसार करावी लागते त्यांना, हे लक्षात घ्या. त्याचा सामाजिक प्रवर्ग बदलता येत नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे या मुद्द्यानुसार. त्यानंतर शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी समांतर आरक्षण अंमलबजावणीसाठी संबंधित प्रशासकीय विभागांनी दिलेल्या सूचनानुसार वरील प्रमाणे काटेकोर कार्यवाही संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांनी करावी. आणि ही काटेकोर अंमलबजावणी करावी लागते, म्हणून समांतर आरक्षणाचा जो काही कन्व्हर्टेड राऊंड आहे तो येण्यासाठी उशीर होतोय मित्र. त्याची रीतसर परवानगी शासनाकडनं त्यांना घ्यावी लागते आणि ती परवानगी मिळाल्यानंतर समांतर आरक्षणाची फेरी शिक्षक भरतीसाठी येणार आहे, त्याची निवड यादी लागणार आहे. पुढे असं दिलं आहे, प्रत्येक पदभरतीच्या वेळी भरावयाच्या रिक्त पदावर समांतर आरक्षणातील सर्व घटकांसाठी विहित केलेल्या प्रमाणानुसार पदे दर्शवण्यात येतील याची खातरजमा नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी करणे आवश्यक आहे. सदर आदेश शासकीय निमशासकीय सेवा मंडळ, नगरपालिका, बघा नगरपालिकेच्या सुद्धा आपली इथं शिक्षकांच्या जागा आहेत, महानगरपालिका सुद्धा लागू आहे, हा जिल्हा परिषदसाठी आहे, शासकीय अनुदान प्राप्त संस्था याच्यासाठी सुद्धा आहे, विद्यापीठ आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे आपण जर शिक्षक भरतीविषयी केलं तर नगर परिषदेच्या मध्ये म्हणजे ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा म्हणतो आपण त्याला सुद्धा हा GR लागू आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेमध्ये बघा कोणकोणत्या येतात, तर नगरपालिका येतात, त्यानंतर महानगरपालिका येतात आणि जिल्हा परिषदच्या शाळा येतात, या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये येतात. त्यानंतर आपण शासकीय अनुदान प्राप्त ज्या इंटरव्ह्यूचा आपली फेरी होणार आहे त्यासाठी सुद्धा शासकीय अनुदान प्राप्त संस्थेसाठी हा GR सुद्धा म्हणजे लागू होतो. त्यामुळे समांतर आरक्षणाविषयी आपण आजच्या या GR मध्ये जो लेटेस्ट आहे जानेवारी 2024 चा आहे त्यामध्ये कुठले कुठले मार्गदर्शक तत्व त्यांनी दिलेले आहेत त्यावर आपण चर्चा केलेली आहे. आणि मला एक अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही मला त्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. आणि आपण नवीन असाल आणि आपल्याला असं वाटत असेल की जे काही शिक्षक भरतीबाबत आहे, जे काही शैक्षणिक व्हिडिओ जर तुम्हाला पाहण्याची आवड असेल तर जरूर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे GR असतात, नवनवीन GR असतात, ते शिक्षक भरतीबाबत आहे. आता हा बघा, हा समांतर आरक्षणाबाबतीतला आहे. मग हा समांतर आरक्षणाबाबतीत आणि समांतर आरक्षणाची जी कन्व्हर्टेड फेरी आहे ती कशी तयार होणार आहे, म्हणजे याच्यात त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे की ज्या सामाजिक प्रवर्गाचे समांतर आरक्षणाचे उमेदवार मिळणार नाहीत तेवढे उमेदवार त्याच सामाजिक प्रवर्गातून त्यांना घ्यावे लागतात, फक्त ते गुणवत्तेनुसार घ्यावे लागतात. हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे 5,500 जे काही समजा आता आपल्याला जागा भरायच्या आहेत, कन्व्हर्टेड राऊंड मध्ये येणार आहेत, त्या त्या सामाजिक आरक्षणाचे ज्या ज्या सामाजिक आरक्षणाचे उमेदवार त्यांना मिळालेले नाहीत त्याच सामाजिक आरक्षणातून पुढचे उमेदवार ते गुणवत्तेनुसार घेणार आहेत. हे इथं शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचं आहे, कारण त्यांच्या सामाजिक आरक्षणाचा प्रवर्ग येथे बदलत नाही, हे लक्षात घ्यायचंय आपल्याला. म्हणजे OBC मध्ये आहे किंवा SC आहे किंवा ST आहे, याच्यामध्ये जे समांतर आरक्षण त्यांनी दिलेलं आहे त्या समांतर आरक्षणाचे जर उमेदवार मिळालेले असतील, समजा SCचं जे काही असेल त्याच्यामध्ये 30% महिला आरक्षण आहे, मग 30% महिला आरक्षणामध्ये जर काही महिला आरक्षणाच्या ज्या काही उमेदवार आहेत त्या मिळाल्या नसतील तर मग त्याच्यामध्ये ज्या राहिलेल्या शिल्लक जागा आहेत ह्या SC या प्रवर्गामधनच भराव्या लागतात, त्या दुसऱ्या प्रवर्गामध्ये स्थलांतरित करता येत नाहीत. हा या GRचा सगळ्यात मोठा सार आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून जो पुढचा राऊंड आहे तो राऊंड म्हणजे तो 5,500 जागा आहेत समांतर आरक्षणाच्या रिक्त असलेल्या जागा आहेत त्या भरल्या जाणार आहेत. हे आपल्यासाठी इथं फार उल्लेखनीय आहे मित्र. हो, तर ठीक आहे, मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पण नवीन असाल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आजच्या आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. आता आपण इथं थांबूया. धन्यवाद.